पैठणसह सर्वत्र दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढत असल्याने नागरिक हैराण झाले आहे. दुपारी बारा वाजेनंतर पैठण शहरातील रस्ते सामसूम दिसताय. लग्नाची धामधूम सुरू असली तरी उन्हामुळे दुपारच्या विवाह सोहळ्याला जाण्यास नागरिक टाळाटाळ करत असल्याचं. उन्हामुळे लाही लाही होत असल्याने थंड पेयाच्या दुकानात नागरिकांची गर्दी दिसत आहे. थंड पाण्याच्या बाटल्याची विक्रमी विक्री होत आहे. त्यातच जायकवाडी धरणातील पाण्याचे बाष्पीभवन अधिक प्रमाणात होत असल्याने उन्हाच्या झळया आणि पाण्याच्या वाफेमुळे शहरातील नागरिक हैराण झाले आहेत. दुसरीकडे पैठण शहरातील वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने नागरिक संताप व्यक्त करत आहे. याबाबत नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन पैठण शासकीय रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी गौतम सव्वाशे यांनी केलं आहे. Gautam Bankar, M C N News, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
अ, सध्याच्या म, परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर उन्हाचा कडाका खूप जास्त आपल्याला दिसून येत आहे. टेम्परेचर खूप वाढलेलं आहे. तरी माझी सर्व नागरिकांना अशी असं आव्हान असेल की त्यांनी बाहेर पडताना शक्यतो अ, जेवढं होईल तेवढं बाहेर पडण्याचं टाळावं. खूप अत्यावश्यक कामं जर असतील तर त्याच कामासाठी तुम्ही बाहेर पडा. बाहेर पडताना अंगावर सैल सुती कपडे परिधान करा. डोक्यावर टोपी किंवा गमजा अशा प्रकारे अ, काहीतरी वस्त्र किंवा कापड वापरून आपण डोक्याचं पण अ, संरक्षण उन्हापासून करणं आवश्यक आहे. अनवाणी पायाने बाहेर फिरू नये. पायामध्ये चप्पल किंवा शूज घालणं आवश्यक आहे. तसेच आपण बाहेर पडताना भरपूर पाणी पिऊन बाहेर पडावं. सोबत ज्यूस, लिंबू पाणी की ताक अशा पद्धतीचं काही जर तुम्ही अ, सोबत ठेवू शकत असाल तर ते नक्कीच सोबत ठेवा, जेणेकरून आपल्याला उष्णता जा जाणवायला लागल्याच्या नंतर आपण त्याचं सेवन करू शकतो किंवा ते पिऊ शकतो.